नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडके, पुणे पिंपरी तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया. चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर पुणे मोशी बाजार समिती आहे, कांदा लोकल, तर कांदा उन्हाळा असून आवक आलेली आहे इथे सहाशे एकोणसाठ क्विंटलची. तर पुणे मोशीत कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा लोकल, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर अकराशे तर सर्वसाधारण बाराशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी कांदा लोकल, आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे, सर्वसाधारण बाराशे पन्नास, तर जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा लोकल, तर कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक आहे अकरा हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला बाराशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर गुलटेकडीमध्ये अठराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.